नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण rhetorical question म्हणजे अलंकारिक प्रश्न आपण यांचा म्हणजे ह्या ग्रॅमॅटिकल प्रोग्रामचा आपण अभ्यास करणार आहोत. पहा, rhetorical question कुठं वापरले जातात? हे असे प्रश्न की त्याच्यामध्येच तुमचं उत्तर समाविष्ट असतं. अशा वेळेस हे प्रश्न कोण वापरतात? जे की जे वक्ते म्हणजे जे लोक स्पीच देतात, मोटिवेशनल स्पीच किंवा साहित्यकार, हे जे अशी लोक असतात हे अशा प्रश्नांचा वापर करत असतात. मग हे प्रश्न आपल्याला बनवता आले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला types of sentences, काय types of sentences हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं. बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं आहे तुमचं असर्टिव्ह. असर्टिव्ह सेंटेन्सलाच तुम्ही काय म्हणणार? डिक्लेरेटिव्ह आणि स्टेटमेंट सेंटेन्स. बघा, असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय? विधानार्थी वाक्य. नंतर दुसरा आहे interrogative sentence. सॉरी, या विधानार्थी वाक्याचे दोन प्रकार पडलेत. एक आहे अफर्मेशन म्हणजे अफर्मेटिव्ह आणि दुसरा आहे निगेटिव्ह, निगेशन म्हणजे नकारात्मक. नंतर दुसरा प्रकार आहे याचा interrogative sentence म्हणजेच काय? प्रश्नार्थी वाक्य. आता ह्याचेही काय दोन प्रकार पडले. एक म्हणजे काय? वर्बल, त्याला तुम्ही काय येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणू शकता. आणि दुसरा प्रकार आहे WH question. Okay, तिसरा आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय? आज्ञार्थी वाक्य. बघा, या इम्पेरेटिव्ह सेंटेन्सला तुम्ही कमांड सेंटेन्स पण म्हणू शकता किंवा ऑर्डर सेंटेन्स पण म्हणू शकता. त्यानंतर आहे चौथं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजेच काय? उद्गारवाचक वाक्य. आता आपला मेन प्रोग्राम आहे rhetorical question म्हणजेच अलंकारिक प्रश्न. मग ते कुठल्या वाक्याच्या प्रकारामध्ये येतं? ते येतं तुमचं interrogative sentence. बघा, वर्बल क्वेश्चन किंवा त्यालाच आपण काय म्हणतो? Yes no type question. आता वर्बल क्वेश्चन म्हणजे काय असतं की आधी समजून घ्या. वर्बल क्वेश्चन म्हणजे असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं, बरोबर. आणि ज्या वाक्यांची सुरुवात WH म्हणजे ह्या प्रश्नार्थक शब्दाने होते, म्हणजे WH प्रश्नार्थक शब्दाने होते, त्यांना आपण करणार WH type question. बघा, आता हेच आपल्याला याच्यामध्ये शिकायचं. आता ह्याचा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम काय आहे तेच आपल्याला पाहायचंय. बघा, ह्याच्यामध्ये एक तुम्हाला काही नियम आहेत ते लक्षात ठेवायचे. ज्यावेळी वाक्य तुमचं होकारार्थी असतं मग त्याचं तुम्हाला उत्तर देताना हे काय होणार? नकारार्थी. आणि ज्यावेळेस वाक्य तुमचं नकारार्थी असतं मग ते काय होणार? तुमचं होकारार्थी होणार. पहा, आपण त्याचं आधी आपण व्हर्बल क्वेश्चनचं पाहू. आपण rhetorical question आपण कशाचं पाहू पहिल्यांदा? व्हर्बल. बघा, इथं मी पूर्ण लिहितो interrogative sentence. पहिलं काय आहे? व्हर्बल. त्यालाच आपण काय म्हणू शकतो? एस किंवा नो टाईप क्वेश्चन. लक्षात काय ठेवायचंय की जर वाक्य जर होकारार्थी असेल तर त्याचं काय करायचं आपल्याला? rhetorical question करताना नकारात्मक. ओके, आणि जर वाक्य जर नकारात्मक असेल तर त्याचं काय करायचंय? होकारार्थी. कशाचं? व्हर्बलचं. बघा एक्झाम्पल बघा, happiness can't be bought with money. म्हणजे आपण पैशाने आनंद विकत घेऊ शकत नाही किंवा घेतला जाऊ शकत नाही. आता याचं तुम्हाला काय करायचंय? Rhetorical question. आता काय की जर वाक्य जर तुमचं हे असेल काय निगेटिव्ह, तर त्याचं काय करायचं तुम्हाला? पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी. आता लक्षात ठेवायचं, तुम्ही जेव्हा व्हर्बल क्वेश्चनचं बनवणार मग त्यासाठी तुम्हाला व्हर्बल क्वेश्चनची सुरुवात नेहमी कशाने होते लक्षात ठेवायचं, टू बीच्या रूपाने. जर मॉडल ऑक्झिलरी असतील तर मग ते काय करायचं? सुरुवातीला घ्यायचं. घ्या कॅन. आता हे निगेटिव्ह आहे म्हणून याचा नॉट निघून जाणार, फक्त कॅन. बघा नंतर काय आहे तुमचा हा ऑब्जेक्ट आहे म्हणजे can, sorry H small लिपीमध्ये, can happiness be bought with money आणि क्वेश्चन मार्क. बघा खूप सोपं आहे. तुम्हाला काय करायचंय? कॅन हे सुरुवातीला घ्यायचंय. ओके, आणि निगेटिव्ह असेल तर त्याला काय करायचंय? पॉझिटिव्ह करायचंय. आणि वाक्य आहे तसंच परत तुम्हाला कंप्लीट करायचं आणि शेवटी तुम्हाला काय करायचंय? क्वेश्चन मार्क द्यायचंय. कधी? ज्यावेळेस तुम्ही व्हर्बल क्वेश्चनचं तुम्ही rhetorical question बनवताय त्यावेळेस. ओके, त्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना पहा. I know my sisters hated it equally. बघा, आता याच्यामध्ये काय आलंय? नो. आणि ह्या वाक्याचा काळ कोणता आहे? Simple present tense. ज्यावेळेस वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं, म्हणजेच टू बी स्वरूप कुठलंच नसतं, मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय? तो एकतर काळ तुमचा सिम्पल प्रेझेंट tense असू शकतो किंवा सिम्पल पास्ट tense असू शकतो. मग सिम्पल प्रेझेंट tense असेल तर तुम्हाला डू किंवा डज वापरायचे आणि सिम्पल पास्ट tense असेल तर डीड वापरायचे. ओके, लक्षात घ्या. जर ह्याची तुम्हाला संपूर्ण माहिती घ्यायची असेल सिम्पल प्रेझेंट tense आणि सिम्पल पास्ट tense म्हणजे काळांची, त्यासाठी माझा एक चॅनल आहे Atul Sir, बघा लिहून घ्या, त्या चॅनलवर जा आणि जे काही तुमचे tense आहे, हा जे कन्सेप्ट आहे ते क्लिअर करून घ्या. Atul sir only English class ह्या चॅनलवर जाऊन हे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, तेव्हाच तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल do does कुठून आलं, कॅन कसं काय आलं. ओके, लिहून घ्या चॅनल. ह्याच्यावर तुम्हाला सगळे ग्रॅमॅटिकल प्रोग्राम आणि टेन्सेसचे सगळे व्हिडिओ त्याच्यावर अपलोड केलेले आहेत. प्रत्येक लेक्चरमध्ये सेपरेट, म्हणजे एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट मी शिकवलेला आहे. ओके, आता simple present tense do does फक्त एकच कन्सेप्ट do डजचा, मग तो पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल की वर्बल असेल की WH असेल. बघा I know, आता हे काय तुमचं सिम्पल प्रेझेंट tense आहे. मग सुरुवातीला काय घ्यायचं तुम्हाला? आता इथं करता काय आलाय? Do, sorry करता काय आलाय? आय. तर मग आपण इथं सुरुवातीला काय घेणार? Do. Do I know. फक्त चेंजेस तुम्हाला ह्या सुरुवातीच्या भागामध्ये करायचे. पण बघा इथं ऑलरेडी काय आहे, तुम्हाला कॅन दिलेले, म्हणून तुम्हाला जास्त डोकं वापरायची गरज पडली नाही, म्हणून तुम्ही सुरुवातीला कॅन घेतलं. फक्त तुम्हाला कुठं विचार करायचा होता की ते वाक्य निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे, एवढंच तुम्हाला विचार करायचा आहे. आता हे वाक्य पॉझिटिव्ह आहे, सॉरी इथं मला डोंट लिहायचं होतं, गडबडलो मी. बघा, don't I know my sisters hated it equally आणि question mark. Don't I know my sisters hated it equally. आलं लक्षात? मग हे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता जर वाक्यामध्ये जर WH असेल, काय WH असेल तर मग त्याला चेंजेस काय करायचे?
काय WH असेल तर तुम्हाला चेंजेस काय करायचे ते बघा. बघा, तुम्हाला हे अजून एक याचं एक्झाम्पल देतो वर्बल क्वेश्चनचं. They did a good job. Okay, काळ कोणता आहे? Simple past tense. मग तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय? टू बी स्वरूप काय करायचंय? Did. Positive आहे तर मग निगेटिव्ह करा, didn't they verb do a good job आणि क्वेश्चन मार्क. आता डिडंट हे तुम्ही काय म्हणून वापरले? टू बीचं रूप म्हणजे सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरले आणि इथं जे डू वापरले ते ह्याचं तुम्ही मूळ रूप वापरले. ओके, लक्षात घ्या. आता ह्याच्यानंतर जर वाक्याची सुरुवात ही WH ने झाली असेल, काय WH ने झाली असेल म्हणजे ह्याचा दुसरा प्रकार काय? WH. मग आता त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय बघा, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, प्रश्नार्थक शब्द तुम्हाला काढायचा आहे आणि ते वाक्य तुम्हाला विधानार्थी वाक्यामध्ये लिहायचंय. मग सेम वाक्य जर होकारार्थी असेल तर त्याला विधानार्थी करताना नकारार्थी, जर नकारार्थी असेल प्रश्नार्थक वाक्य मग ते तुम्हाला विधानार्थी करताना निगेटिव्ह करायचे. ओके, लक्षात ठेवा. बघा, how can a single man do this आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला वाक्याची सुरुवात ही जर WH ने असेल तर त्याचं काय करायचं तुम्हाला विधानार्थी वाक्य म्हणजेच असर्टिव्ह मध्ये तुम्हाला त्याला कन्वर्ट करायचंय. बघा, कर्ता कुठला आहे? अ सिंगल मॅन पॉझिटिव्ह आहे म्हणून त्याचा not, can't, a single man can't verb do this. झालं, काही अवघड नाही, फक्त तुम्हाला हे चेंजेस, फक्त यातनं WH तुमचं निघून जाईल. आता जर आपण इथं निगेटिव्ह जर घेतलं, आता इथं जर आपण निगेटिव्ह जर घेतलं, काय इथं निगेटिव्ह घेतलं, how can't a single man do this, मग इथं तुम्हाला काय करायचंय, नॉट घ्यायचा नाही. काय हे जर पॉझिटिव्ह असेल तर हे तुम्हाला, सॉरी हे निगेटिव्ह असेल तर हे तुमचं पॉझिटिव्ह होणार, म्हणजेच इथं पॉझिटिव्ह असेल तर इथं निगेटिव्ह, जर इथं निगेटिव्ह असेल तर इथं पॉझिटिव्ह. आलं लक्षात? फक्त त्यासाठी तुम्हाला Verbal Question आणि WH question चे कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असणं गरजेचे आहे. जसे की मी थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे की Atul sir only English classes ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, तेव्हाच तुम्हाला हे रिओट्रिकल क्वेश्चनचा प्रोग्राम तुम्हाला समजून जाईल. पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये मॉडल ॲक्झिलरीज हा आपण कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.